ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. वैकुंठ एकादशी. वैकुंठ एकादशी ही एकादशी व्रतांपैकी एक महत्त्वाची एकादशी व्रत आहे आणि ती माघ महिन्यातील चंद्राच्या पंधरवड्याच्या दहाव्या दिवशी येते. हा दिवस पौष महिन्याच्या शुक्ल पक्षादरम्यान येतो आणि स्वर्गीय निवासस्थान असलेल्या वैकुंठाच्या द्वारी म्हणून या दिवसाला विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. हिंदू या दिवशी उपवास करतात आणि प्रार्थना करतात. त्यांना पापापासून मुक्तता आणि शांतीपूर्ण, समृद्ध आणि आध्यात्मिक जीवनासाठी देवाचे आशीर्वाद मिळतात. हा सण शुक्रवारी असल्याने शुक्राची शक्ती प्रेम, सौंदर्य आणि समृद्धीची भावना वाढवते. हे आध्यात्मिक मुक्ती आणि दैवी आशीर्वादाचे द्वार मानले जाते आणि म्हणूनच वैकुंठ एकादशी साजरी केली जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंचे स्वर्गीय निवासस्थान असलेल्या वैकुंठाचे दरवाजे या दिवशी उघडले जातात आणि जे लोक प्रामाणिकपणे प्रार्थना करतात ते सांसारिक जगाचा अडथळा पार करू शकतात आणि आध्यात्मिक शक्तीच्या सामर्थ्याशी जोडले जाऊ शकतात. वैकुंठ एकादशीचे व्रत केल्याने मागील जन्मातील पापे धुवून जातात, आत्म्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्तता मिळते आणि व्यक्तीला मोक्षप्राप्ती करण्यास मदत होते असे मानले जाते. ही एकादशी आणखी महत्त्वाची आहे कारण ती भगवान विष्णूंना समर्पित आहे, ज्याला हिंदू त्रिमूर्तीमध्ये संरक्षक आणि संरक्षक मानले जाते. अशा आख्यायिका आहेत की जर लोकांनी व्रत किंवा व्रताचे पालन केले आणि विष्णूच्या सन्मानार्थ अनुष्ठान केले तर ते जीवनातील सर्व वाईट घटनांपासून संरक्षण करतात आणि जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यास मदत करतात. जे लोक दिशा शोधण्यासाठी धडपडत आहेत आणि ज्यांना त्यांच्या स्वतःची जीवनात स्वतःच्या जीवनात आणि करिअरमध्ये शांतता आणि स्थिरता मिळवायची आहे, त्यांच्यासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. वैकुंठ एकादशी शुक्रवारी येते आणि ती शुक्र ग्रहांद्वारे नियंत्रित केली जाते, म्हणून या व्रताची ऊर्जा ही भौतिक आणि आध्यात्मिक समृद्धी संतुलित करण्यासाठी आहे. हे संरेखन संयम वाढवते. भक्तांना हे नेहमी समजावून दिले जाते की यशासाठी प्रयत्न करणे चांगले असले तरी आध्यात्मिकरित्या ज्ञानी असताना ते केल्याने शाश्वत यश आणि संपत्ती मिळते. वैकुंठ एकादशी व्रताची सुरुवात सकाळी लवकर स्नान करून शारीरिक आणि आध्यात्मिक घाण धुवून केली जाते. लोक कपडे स्वच्छ घालतात, शक्यतो नवीन कपडे घालतात आणि शुद्धतेचे चित्रण करण्यासाठी पांढरे किंवा पिवळे कपडे घालण्यास प्राधान्य दिले जाते. घर किंवा मंदिराची वेदी फुले, दिवे आणि भगवान विष्णूंच्या प्रतिमा किंवा मूर्तींनी सुशोभित केलेली असते, ज्यामुळे ते पवित्र आणि प्रसन्न होते. या दिवसातील प्रथांपैकी एक म्हणजे भगवान विष्णूंच्या हजार नामांचा जप करणे, ज्याला विष्णू सहस्त्रनाम देखील म्हणतात, कारण या देवतेचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. लोक आदराने ओम नमो भगवते वासुदेवाय चा उच्चार करतात, ज्यामुळे त्यांच्या वातावरणात सकारात्मक ऊर्जा येते.
भगवान विष्णूला पवित्र असलेली तुळशीची पाने अर्पण करणे हे अतिशय शुभ कार्य आहे आणि भक्ताच्या भक्ताची भक्ती आणि शरणागती दर्शविते. वैकुंठ एकादशीचा उपवास हा एकादशीच्या दिवशी पाळल्या जाणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या उपवासांपैकी एक आहे. दिवसा भाविक कोणतेही इतर जड अन्नपदार्थ घेत नाहीत. फक्त फळे, पाणी, नट. काही जण दिवसभर पाण्याचा थेंबही घेत नाहीत आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच खातात. आत्मनियंत्रणासाठी ही कृती तपस्याचा एक प्रकार मानली जात नाही, तर स्थूल शरीराला सूक्ष्म ऊर्जा किंवा दैवी चेतनेशी जोडण्याचा एक मार्ग मानला जातो. मंदिरांमध्ये भव्य उत्सव साजरा केला जातो आणि वैकुंठ द्वार लाक्षणिकरित्या उघडले आहे. हे एक प्रवेशद्वार आहे ज्याद्वारे भक्त आध्यात्मिक ज्ञान आणि भगवान विष्णूंच्या आशीर्वादाकडे त्यांच्या यात्रेचे चिन्ह म्हणून जातात. लोक भजन आणि कीर्तन गातात, ज्यामुळे लोकांना आनंद होतो आणि अध्यात्माची सामान्य भावना निर्माण होते. या सांप्रदायिक क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहणे वैयक्तिक प्रार्थनेसाठी मूल्य वाढविते, जे एकांत प्रार्थनेपेक्षा सामूहिक प्रार्थना अधिक प्रभावी आहे या कल्पनेचे समर्थन करते. जेव्हा सूर्यास्त होतो तेव्हा आरती केली जाते आणि अंधार आणि अज्ञान दूर करण्याचा संकेत म्हणून घरामध्ये आणि मंदिराभोवती दिवे लावले जातात. उपासक प्रार्थना करतात, चिंतन करतात, आणखी काही प्रार्थना करतात आणि भविष्यासाठी दिशा शोधतात. लोकांना कृतज्ञतेचे महत्त्व लक्षात आणून देण्यासाठी साधारणपणे दुसऱ्या दिवशी सकाळी सात्विक पदार्थासह उपवास केला जातो. वैकुंठ एकादशीला करावे आणि काय करू नये. या दिवसासाठी खूप लक्ष आणि एकाग्रता आवश्यक आहे आणि एखाद्या व्यक्तीने धार्मिक असले पाहिजे. भक्तांनी दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी कृतज्ञता व्यक्त करून आणि प्रार्थना ध्यानात वेळ घालवून त्यांचा दिवस सुरू करण्याची शिफारस केली जाते. गरिबांना अन्न देणे किंवा पोशाख साहित्य दान करणे यासारख्या धर्मदाय कृत्यांमध्ये दिवसातील आध्यात्मिक पैलू वाढतात आणि ते भगवान विष्णूंचे गुण आहेत. अपशब्द, निंदा किंवा मारामारी करू नका, कारण वैकुंठ एकादशी म्हणजे मनाची शुद्धता, शांती आणि आनंद. ओम नमो भगवते.